राजकीय रणधुमाळी. नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चांदूरबाजारमध्ये भारतीय जनता पक्षाने जोरदार शक्ती प्रदर्शन केलं आहे. भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार कांताबाई अहिर यांच्या प्रचारार्थ भाजपचे प्रभावी प्रवक्ते सिद्धांत वानखडे यांची आज प्रभावी आणि उत्साहपूर्ण जाहीर सभा पार पडली आहे. या सभेमुळे प्रभागातील निवडणुकीचे वातावरण आणखी तापले असून भाजपच्या प्रचार मोहिमेने अधिक जोर धरला आहे. मतदारांना भाजपच्या योजनांची माहिती देत वानखडे यांनी विकास कामे आणि पुढील कार्ययोजनेवर प्रभावी भाषण केले.
चांदूरबाजार नगरपरिषद निवडणुकीचे वातावरण आता पूर्णपणे तापले आहे. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार कांताबाई अहिर यांच्या प्रचारार्थ भारतीय जनता पक्षाने एक प्रभावी जाहीर सभा आयोजित केली होती. कार्यक्रमाची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आणि पूजनाने झाली. या सभेसाठी भाजपचे प्रवक्ते सिद्धांत वानखडे यांनी मतदारांना संबोधित केले. त्यांनी आगामी निवडणुकीचा आढावा घेत भाजप सरकारच्या विविध योजनांची माहिती दिली. वानखडे यांनी आपल्या प्रभावी भाषणात चांदूर बाजारातील स्थानिक प्रश्न, झालेली विकास कामे आणि भाजपची भविष्यातील कार्ययोजना स्पष्ट केली. यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार कांताबाई अहिर यांच्यासह भाजपचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या सभेला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सिद्धांत वानखडे यांच्या या व्याख्यानानंतर चांदूर बाजार प्रभागात निवडणुकीचे वारे अधिक वेगाने वाहत असून भाजपची मोहीम आता जोर धरताना दिसत आहे.